नमस्कार, मी महेंद्र राऊत. आपण आता कणकवलीचा एस टी स्टँडचा राजा, कणकवलीचा कैवारी म्हटलं तरी चालेल, या राजाच्या आरतीचा आम्हाला योग आला आहे पुण्याला निघत्या वेळी आणि आम्ही एस टी स्टँडवरून त्या आरतीचं एक आपल्या एक दर्शन त्यानिमित्तानं आपल्याला भेटणार आहे. कणकवली एस टी स्टँडवरचा कणकवलीचा महाराजा आणि कणकवलीचा कैवारी मा असं जरी म्हटलं तरी चालेल. आणि त्या आरतीची आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. कणकवलीचा महाराजा आणि अखिल प्रवाशांचा एक कैवारी, कणकवलीवरून जे सर्व दूर जाणारे आहेत अशा जो कैवारी आहे त्यांचं प्रत्येक वेळी वर्षानुवर्ष रक्षण करणारा असा या महाराजाची आरती आपण आता सुरुवात झालेली आहे, सुरुवात होत आहे.
सुंदर सिंदुराची कंठी माळ मुक्ता फळा.
धन्यवाद, नमस्कार.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नाग चक्र गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, केशर मुख शोभ सोबरा, गुणजणते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मंगल वंदना, सरसुंडा वक्रतुंड त्रिनयना, पारे सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती. जय देव जय देव. श्रीकंठ काळा त्रिनेत्री काळा, मस्तकी बाळा, दुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर भोळा भोळा नेमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, तुळशीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू जय देव जय देव. करमंथन केले त्या माझी अवचित हलाहलता पडले, तुझ्या असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय मंगलमूर्ती शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ
बाळवायला
पंचानन मनमोहन
सुखकारी, नऊशे वीस घंटा एक
कोटी कोटी देवाचे उच्चारी, रघुकुल
आरती
जय देव जय देव जय राव स्वामी आरती ओवाळू भावार्थी ओवाळू जय देव जय देव. भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडतो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी तुझ ऐसी नाही, चारी श्रमलोक परंतु न बोले काही. काही विवाद करता परलोक प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी नवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. वदने प्रसन्न होती निजदासा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. टांगन वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप
बस क्रमांक एकोणतीस सतरा मालवण ते बोरवली जाणारी बस फलाट क्रमांक दोन वर लावण्यात आलेली आहे.
तुझे, पूजन भावे ओवाळीन मने नमा.
एकोणतीस सतरा मालवण वरवली फलाट क्रमांक दोन.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा भुजात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यज्ञं समर्पयामि. नारायणा हरि सम.